प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
धर, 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 धर. अहो समजा तुम्हाला नाही वाटलं, ऐका, तुम्हाला समजा आठ दिवसांनी वाटलंच दोघांचं पटाना लग्न डिस्पॅच.
पण ही काय भाऊला भाऊलीचा खेळ आहे का? आठ दिवसांनी वाटलं लग्न डिस्पॅच म्हणून.
अहो भाऊला भाऊलीचाच खेळ असतो ह्यो लग्नात. आणि नंतर ना मग हे आपली माणसं गेला का बाजाराला?
अरे कोण घेऊ का तिकडून यायला लागली का लवकर?
गणारला का नको, मला ह्याच्यावर लग्न करायचं.
का रे बाबा? अरे असू दे नका,
ए घ्या लवकर.
मला पण काय हौस नाही आली लग्न करायला.
हा करा माझ्यासाठी करा प्लीज प्लीज.
हे घ्या पुढे टाका ह्यांना बी जाऊ द्या.
आमिर तुला शपथ आहे माझी, तुम्हाला शपथ आहे, लवकर लग्न लावा लावा.
बोला.
टाक.
घाल की आता.
हा बहारो फूल बरसावो मेर.
हे शीतल नाराज का म्हणाय तू?
आता आता तिथे हाताला धर.
खातो का मग?
ना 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 ना
आला का मग? हा इधर तुझ्याकडे का?
माझ्याकडे कशाला देताय?
तुला काय झालं का तोंड पाडायला?
ग बसा तुम्ही. तुमची काय गरज होती त्या आमिर दाजींचं लग्न लावून द्यायची?
तुला काय फरक पडतोय?
तुला काय फरक पडतोय म्हणजे? ते आमिर भाऊजी तिला आवडायला लागलं होतं.
काय डोक्या बिक्यावर पडली का काय? ते आम्ही इतका शेणा पोरगा आहे वय. अगं निवळ बादाड पोरग या त्याच्या प्रेमात पडती का काय करते? आणि गणा चांगला होता तवा म्हणत होतो तर दोघी बहिणी बहिणी नुसत्या माझ्या ख्याव दिशी अंगावर यायचा.
तुम्ही बाजी ना ना तुम्ही का गप्प उभा राहिलाय? खांजवा तुम्ही, खांजवा तुम्ही उभा का राहिलाय?
मालकाला मालकाला बोलू नका काय.
खांजवा.
बाजी नाना, तुम्ही आयुष्यभर नुसतं खाजवत राहावा, लक्षात राहू दे.
हा
तू जा, तू चालतो पहिल्यांदा माझ्या दारातनं, तू चालतो माझ्या दारातनं.
असू दे. तुला एवढा अबा तुला एवढा राग येतोय ना, त्यांना वीस हजार पगार नुसता खांजवायलाय, तुला देऊ का वीस हजार?
हा अरे तू तुझ्या पगाराला जा, चल. आम्ही कसं का असं ना उपाशी राहीन, पण कोणाला भीक मागून राहणार नाही. पण
अरे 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 प्रामरा भांडी घासतो, धुणं धुवावं लागतं, अजून वहिनी पायची चपतो का तुमचे?
तुझ्यासारख्या चोऱ्याला बड्या करून मोठं व्हायचं नाही मला.
अरे कष्टाने कमवला, अरे देईल तो शेत हातानं ते घेईल काय दोन हातानं, आणि नेईल तो शेत हाताने ते ठेवशील काय दोन हाताने.
हा हा सोना, फक्त तूच बोलायची राहिली होती, तिने तर नुसतं नको नको केलंय मला.
हा, तुम्हीच तुमच्या चॉईसनी लग्न केले.
चॉईस? कसली चॉईस? अगं मी तुला चॉईस लग्न केलंय, तू म्हणती सोना असं?
मग काय, त्यावेळेस तर किती उतावळे झाला होता लग्नाला.
अगं काय सोना, तुम्ही सगळ्यांनी मिळून ग मला बळच घोड्या बसवलं आणि आता तू अशीच म्हणती का सोना?
हा, मी नाही काय, तुम्हाला माझ्या डोळ्यातलं प्रेम दिसलं नाही का त्यावेळेस?
अगं तुला खरं सांगतो सोना, मला त्यावेळेस दिसलं नाही, पण ह्या वेळेस मला तुझ्या डोळ्यातलं प्रेम दिसतंय. मी काय म्हणतो ऐकी, तिला एंड्रेलची बाटली पाच तू, आपण दोघं लग्न करायचं का पळून जाऊन करायचं?
हम्म, काय नाही, मला नाही करायचं तुमच्यासोबत लग्न.
अगं अगं माझ्या संग लग्न केलं ना लय सुखात राहशील. मला आता भांडी बी घासायतात, धुणं बी धुवायचं.
मामी सुरू करा. वैसू.
चांगला लागतोय का?